जागो रे देखो रे दुनिया ए देखो रे.
मैत्री मैत्री म्हणलं की सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय. आज अचानक तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी मैत्रीबद्दल का भाष्य करतोय. आज आहे 14 ऑगस्ट आणि येणारा पुढे longweekend आहे. तर या संधीचा फायदा घेऊन माझा बालपणीचा मित्र आणि मी निघालोय मालवणच्या सफरीसाठी. टायटल आणि थंबनेल पाहून तर तुम्हाला समजलंच असेल की आपण जातोय मालवणला. तर हे हाय हॅलो नमस्ते, माझं नाव आहे आशिष आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नव्या कोऱ्या ब्लॉगमध्ये. माझ्या बालपणीच्या मित्राबद्दल बोलायचं झालं तर तो थोडासा इंट्रोवर्ट आहे, शाय आहे आणि त्याने मला रिक्वेस्ट केली आहे की तुला जो काही कॉन्टेंट शूट करायचा आहे तो तू शूट कर, परंतु त्यामध्ये मला हायलाईट करू नको, मला दाखवू नको किंवा मला बोलायला लावू नको. तर आपण त्याची रिक्वेस्ट मान्य करत या प्रवासाच्या सफरीची सफर करणार आहोत. रात्रीचे साधारण 2 वाजलेत आणि तो पुण्यामध्ये आलेला आहे. मुंबईवरून तो निघाला होता आणि पुण्यामध्ये तो आत्ता आलेला आहे. त्याला घ्यायला जायची धावपळ आहे. त्यानंतर उद्या सकाळी निघायचं आहे लवकर, तर त्याची धावपळ आहे. तर भेटूयात आपण सरळ motovlog वर. आज 15 ऑगस्ट आहे आणि बराचसा longweekend आलेला आहे. सेकंड सॅटर्डेसुद्धा आहे आणि सोमवारी रक्षाबंधनसुद्धा आहे. तर म्हणजे बऱ्याच सुट्ट्या मिळाल्या कारणाने बरीच लोकं फिरायला चालली आहेत आणि त्याच्यामुळे हे एवढं सगळं ट्रॅफिक जाम झालं आहे. फार काही गर्दी वाटत नाही आहे टोल नाक्यावरती सुद्धा, मोकळा मोकळा रस्ता आहे. टोल नाक्याला आपल्याला फारसं ट्रॅफिक लागलं नाही, पण इथे का गर्दी झाली आहे हेच समजत नाही आहे. मला वाटतं तुमच्याशी ना मी थोडं हे डायव्हर्जनशी डील करूनच बोलतो. बापरे, बरेचसे डायव्हर्जन दिले त्यामुळे एवढी सारी गर्दी होती आहे की विचारायला नको. आणि त्यातल्या त्यात 15 ऑगस्ट असल्यामुळे जेव्हा ती गर्दी जमा होते तर या लॉंग विकेंडची ती गर्दी जाणवते आणि असं वाटतं की अरे किती लोक एकाच वेळेस बाहेर पडलेत. पण असो, त्यांनाही त्यांच्या कामातून थोडासा वेळ हवा असतो जे ते त्यांच्या कुटुंबाला देतील. तर चलता है, इतना तो चलता है. मी आता एक स्टेटमेंट करणार आहे, काही लोकांना ते पटेल, काही लोकांना नाही पटणार. पण जसं भारतातला स्वर्ग काश्मीरमध्ये आहे असं म्हणलं जातं, तसं मी कायम, म्हणजे आज नाही, म्हणजे आज कॅमेरावर बोलतोय म्हणून नाही, 2-3 वर्षापासून जसं मी म्हणजे कोकणामध्ये पहिल्यांदा गेलो होतो तेव्हापासून ते आत्तापर्यंत म्हणजे मी प्रत्येक सीझनमध्ये कोकण पाहिलेलं आहे. तर मी हेच म्हणतो की जर भारताचा स्वर्ग काश्मीरमध्ये आहे तर महाराष्ट्राचा स्वर्ग कोकणात आहे. या राईडमध्ये सुद्धा भयंकर मजा येणार आहे, कारण की आपण anuskuraghat ातून जाणार आहोत. तर मग तो घाट म्हणजे मान्सूनमध्ये कव्हर करण्याचा एक वेगळीच मजा आहे. खूपच लवकर घाटामध्ये पोहोचलो. हा वाईच्या अलीकडचा घाट आहे. जर तुम्ही या घाटातून प्रवास केला असेल तर तुम्हाला माहिती असेल. तर मला वाटलं नव्हतं इतक्या लवकर पोहोचेल म्हणून या घाटामध्ये, पण ठीक आहे, रस्ता मोकळा होता तर, आणि सकाळची म्हणजे अर्ली मॉर्निंगची वेळ आहे तर त्याच्यामुळे पोहोचलो असेल कदाचित लवकर. पाऊस उघडल्यामुळे ना ते जे धुक्याचं वातावरण घाटामध्ये तयार होतं ना ते झालेलं नाही आहे आणि त्यामुळं घाटामधली ती जी म्हणतो ना आपण की म्हणजे पावसाळ्यातला जो घाट दिसतो तसा हा घाट दिसत नाही आहे. आणि तुम्हाला समजतच असेल की सकाळी 8:15 8:30च्या दरम्यान एवढं ऊन पडलेलं आहे ते. पण एक चांगली गोष्ट आहे की ऊन पडलेलं आहे, एक्सप्लोअर खूप छान करता येईल. सध्या आपण आहोत भुईंजमध्ये. भुईंजचा हा जो ब्रिज आहे त्याच्या खालून जर तुम्ही जाणार आणि राईड घेणार तर तुम्हाला लागेल वाई, आणि वाईनंतर महाबळेश्वर. आणि महाबळेश्वरचं टोटल अंतर इथून आत्ता जिथे आहोत आपण भुईंजमध्ये तिथून एक जवळपास 44 किलोमीटरचं अंतर आहे. पाचगणीचा घाट क्रॉस करून तुम्ही महाबळेश्वरमध्ये पोहोचू शकता. तर ज्यांना कुणाला महाबळेश्वरला यायचं इच्छा आहे आणि पुण्यावरून येताना त्यांना माहिती नाही की किती वेळ लागेल, तर एक साधारण दीड तास लागेल आणि जवळपास तुम्हाला काहीतरी 130 ते 140 किलोमीटरच्या अंतरामध्ये तुम्ही महाबळेश्वरला पोहोचून जाल. महाबळेश्वरसुद्धा पावसाळ्यामध्ये एक्सप्लोअर करण्याचं एक सुंदर ठिकाण आहे. बरंचसं धुकं जमतं घाटामध्ये आणि वरतीसुद्धा. तर तुमचा जो सनराईज असेल तो एकदम सुंदर, तुमच्या कुठल्याही हॉटेलच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तुमची सकाळ खूप सुंदर होऊ शकते. सध्या आपण कराडला पोहोचलेलो आहोत. सकाळचे 10 वाजलेत आणि निघाल्यापासून एक जवळपास आपण 220 किलोमीटरची राईड कंप्लीट केलेली आहे नॉनस्टॉप. तर आता इथे थांबणं गरजेचं आहे. थोडंसं बाईकलाही रेस्ट देऊयात, स्वतःलाही रेस्ट देऊयात. तर या इथे हॉटेल शिवदर्शनला थांबलो होतो आणि नाश्ता वगैरे झालेला आहे. आता आपण आपल्या पुढच्या मालवणच्या प्रवासासाठी निघूयात. कधी कधी खूप हसू येतं, आपण शूट करत असतो आणि आपल्याकडे कॅमेरा वगैरे आहे हे बघून काही माणसं अशी काही जवळ गोळा होतात, जसं काही आपण motovlog शूट नाही करत आहोत, एखादा सिनेमा शूट करतोय.
आत्तासुद्धा तिथे तशीच गर्दी झाली आणि त्यामुळे लवकर लवकर तिथून एक्झिट घेतली. तर आत्ता आपण कराड गावाच्या बाहेर आहोत, थोडंसं बाहेर आहोत आणि इथून आपल्याला थोड्या अंतरावरतून एक राईड घ्यायचा आहे आणि तिथून आपले सिनिक व्ह्यूज चालू होतील. फक्त आणि फक्त 2.5 किलोमीटर आपल्याला यायचं होतं. 2.5 किलोमीटरसाठी अर्धा तास ट्रॅफिकमध्ये आपल्याला थांबावं लागलं. डायव्हर्जन दिलेत बऱ्याच रस्त्यांचं काम सुरू असल्यामुळे. पण आता सिनिक व्ह्यूज सुरू झालेले आहेत. निसर्गाची कमाल बघा मित्रांनो. हायवेपासून आपण फक्त एक टर्न आतमध्ये घेतला आणि पूर्ण दृश्य चेंज झालं. इथे पाऊस पडून गेलेला आहे असंही दिसतंय. त्या हायवेपासून आपण हार्डली काहीतरी एक 2 ते 3 किलोमीटर आतमध्ये आलो असेल. हीच तर गावाची कमाल आहे आणि हेच मला तुम्हाला दाखवायचं आहे की कसं क्षणात निसर्ग आपापल्या जागेनुसार बदलत राहतो. चाललोय आपण खरं मालवणला, पण स्टे अजून काही बुक नाही. म्हणजे बीच साईडला राहायचं की मेन गावात राहायचं, कुठे राहायचं हे काहीच फिक्स नाही. आता मध्यंतरी जिथे थांबेल तिथे मी बघू, 2-3 जणांना कॉल करतो. माझा मित्रपरिवार आहे तिथे, तर त्यांना कॉल करेल, त्यांना विचारेल की काय करू, कुठे राहू, कसं कसं काय करू. कारण की यावेळेसची ही जी जर्नी आहे ना, ही टोटल अनप्लॅन्ड आहे. बाकीच्या ज्या जर्नी तुम्ही पाहिल्या असतील या आधीच्या, त्या पूर्ण प्लॅन्ड होत्या आणि ही जी जर्नी आहे ही ठरलीच. मी मग म्हणजे आपल्या इंट्रोडक्शनमध्ये बोलल्याप्रमाणे ही ठरलीच जवळपास अर्ध्या रात्री. खूप म्हणजे खूपच बेकार पाऊस झालेला आहे. हे माझे दोन्ही ग्लव्ज जे आहेत हे पूर्ण पद्धतीने ओले झालेत आणि ते सुकायला आता टाईम घेणार आहेत, म्हणून मी या पद्धतीने सुकवतोय. पाऊस एवढा भयंकर होता की रेनवेअर घालून सुद्धा आतले कपडे ओले झालेत, त्यामुळे एक वेगळंच टेन्शन आहे. एकच ॲक्च्युली हुडी आहे जे मी कॅरी करतोय आणि ते माझी इच्छा आहे की ते नाही म्हणजे ओलं वगैरे नाही झालं पाहिजे, कारण की जर मालवणमध्ये पाऊस जास्त असला तर आपल्याला तिथे थंडीपासून बचाव करण्यासाठी हे एकच हुडी आहे. तर या हुडीची काळजी घेणं फार गरजेचं आहे, पण तेही भिजलं आहे. आता पुढे तर वातावरण क्लिअर वाटतंय. आता हे रेनवेअर ओपन करून असं याला हुडीला सुकवण्याचा प्रयत्न करतो. अशा बऱ्याचशा ॲडजस्टमेंट राईड करत असताना आपल्याला कराव्या लागतात. आणि मी कायम म्हणत असतो की जे प्रवासामध्ये मला चांगले वाईट अनुभव येतात त्याची अनुभूती तुम्हाला देण्यासाठी मी हे प्रवास वर्णन बनवतो.
काही किलोमीटरपर्यंत म्हणजेच 10 ते 12 किलोमीटरपर्यंत बिना पावसाचा आपण आलेलो आहोत. आणि जर तुम्हाला कॅमेरातून म्हणजे जस्टिस होत असेल आणि समजत असेल तर डोंगराच्या त्या भागाच्या पलीकडे पाऊस पडतोय, कारण की ढग काळे झालेले आहेत. आत्ता आपण आहोत मोरेवाडीमध्ये आणि कर्जतच्या सॉरी <laughs> कराडपासून आपण जवळपास 25 किलोमीटर आतमध्ये आलेलो आहोत. आता त्या भागाला बघा, तिथे ऊन पडतंय आणि इकडच्या साईडला म्हणजे आता हा जो रस्ता इकडे जाणार आहे तर इकडे पाऊस पडतोय. हेच निसर्ग आहे आणि जो वेळोवेळी त्याच्या त्याच्या पद्धतीने बदलतो. पुन्हा एकदा हलक्या हलक्या पावसाच्या सरी यायला सुरुवात झालेली आहे आणि इकडे पाऊस सुरू झाला आहे. म्हणजे मगाशी मी जसं बोललो की आपल्याला जायचं आहे, ज्या रस्त्याने जायचं आहे त्या रस्त्याने पाऊस आहे आणि आपल्या ऑपोजिट रस्त्याला ना ऊन पडलेलं आहे मस्त मजबूतपैकी. आशा आहे मित्रांनो तुम्हाला हे लोकेशन आवडलं असेल. ॲक्च्युली जात असताना इथे अचानकमध्ये लक्ष गेलं आणि मग समजलं की जे आपले टीम मेंबर्स आहेत स्वप्नील, निखिल, कार्तिक, तर हे सुद्धा मालवणच्या प्रवासात असताना इथेच थांबले होते. तर त्यामुळे इथे थांबून थोडा चहाचा आस्वाद घेण्याचा निर्णय घेतला. आशा आहे लोकेशन वगैरे आवडलं असेल. आता पावसाच्याही हलक्या हलक्या सरी बरसायला लागल्यात, पुढच्या प्रवासासाठी वळूयात. चहा पिता पिता बराच वेळ झाला आणि त्यामुळे थोडंसं आता आपल्याला घाई करावी लागेल. सुंदर असा घाट सुरू झाला आहे. घाट कुठला आहे नक्की ते माहिती नाही आहे, पण समोरचं वातावरण बघता खूप सुंदर वातावरण झालं असं वाटतंय. धुकं पण आहे, पाऊस पण आहे आणि आता हल्लीच म्हणजे घाटामध्ये पाऊस आहे, बाकी पलीकडे म्हणजे malvan साईडला पाऊस नाही आहे. कारण की मी माझ्या तिथल्या काही मित्रमंडळींना फोन केला होता तर ते बोलले की नाही, पाऊस वगैरे नाही आहे. आणि इथे मी आत्ता जिथे आपण चहा प्यायला थांबलो होतो तिथे लोकललाही विचारलं तर ते बोलले की नाही नाही, पाऊस वगैरे काही नाही आहे आणि हा हलका हलका पाऊस येतो जातो. तर तुम्हीसुद्धा इथे येऊ शकता. फॅमिली ट्रिप तर बेस्टच राहील. जर तुम्हाला मित्रांसोबत यायचं आहे तर नक्की या. मला असं वाटतं की कोकण जे आहे ते खूपच अंडर रेटेड आहे. तर तुम्ही म्हणजे कोकणच्या टुरिझमला वाव दिला पाहिजे, ही माझी एक मनापासून इच्छा आहे. तसं जे मला पर्सनली ओळखतात त्यांना माहिती आहे की मी दर महिन्यातून म्हणजे सॉरी दर 3 महिन्यातून एकदा तरी कोकणला येतो. मग ते सोलो असेल किंवा मग मित्रांसोबत असेल किंवा फॅमिलीसोबत असेल, तर कोकणला येणं, कोकणच्या टुरिझमला वाव देणं, बढावा देणं हे एक आपलं म्हणजे कर्तव्य आहे. आपण असे बरेचसे पैसे कितीतरी ठिकाणी उधळतो. तर मला असं वाटतं की प्रवास एक उत्तम साधन आहे स्वतःला शोधण्याचं आणि कोकणसारख्या ठिकाणात तर उत्तमच. आता हा नजारा बघा, हा अगदी केरळच्या त्या चहाच्या बागांसारखा झाला आहे, फक्त इथे गवत आहे आणि केरळमध्ये चहाच्या बागा असतात. तर असं सुंदर, म्हणजे जितकं तुम्ही एक्सप्लोअर करणार तितकं कमी आहे तुमच्यासाठी. तर यायला हरकत नाही. खूप सुंदर वातावरण झालंय, फिरण्याचं वातावरण झालंय, पाऊस वगैरे काही त्रास देत नाही, हलका आहे, अधूनमधून येऊन जाऊन आहे, पण तेवढं तर ठीक आहे ना, तेवढं तर चालतंच. सध्या आता आपण माण तालुक्यामध्ये आहोत आणि हे असा काही नजारा आहे. दुपारचे 2:15 वाजलेत, म्हणजे बस 2:30ला 10च मिनटं कमी आहेत आणि लोक इथे असं बाजूला गाडी लावून निसर्गाची मजा घेत आहेत, आनंद लुटत आहेत. खूप छान वाटतंय, बाप फिलिंग आहे मस्त. आणि हे छोटे छोटे जे रस्ते आहेत ना गावाकडे जाणारे, गावात जाणारे, तर ते सुद्धा घाटाच्या म्हणजे नागमोडी वळणांच्या रूपात असल्या कारणाने ते असं आपण वरून बघताना ते सुद्धा एक म्हणजे वेगळीच फिलिंग आहे. इथे ना बरीच अशी लोकेशन्स आहेत की जिथे मला प्रत्येक ठिकाणी थांबावंसं वाटतंय, पण मी प्रत्येक ठिकाणी थांबू नाही शकत, कारण की मग कसं होईल, ते थांबत गेलो की वेळ वाढत जाईल पुढे पोहोचण्याचा आणि मला मालवणमध्ये संध्याकाळपर्यंत तर पोहोचायचंच आहे, तर त्यामुळे थोडीशी घाई करावी लागते. ज्या नदीच्या पुलावरून आपण आलो त्या नदीला इथे जाण्यासाठी मार्ग आहे, तर मग तो मोह आवरत नाही आहे, त्यामुळे आपण जरा जाऊयात आणि थोडंसं फोटोशूट वगैरे, थोडंसं व्हिडिओ वगैरेच काढूयात. मित्रांनो, आपण आहोत अनुस्कुरा घाटाच्या थोडंसं अलीकडे आणि इथे नदी वाहतीये. तर तुम्ही पाहिलं आपण त्या ब्रिजवरून जात होतो, तर अचानक मला हे दिसलं, तर इथे थांबावंसं वाटलं आणि इथे थांबून थोडंसं फोन्स वगैरे केले, कारण की हॉटेल बुक नव्हतं. तर मग थोडंसं आता हॉटेल बुकिंगची प्रोसेस केलेली आहे, तर मग आता इथून निघायला हरकत नाही आपल्याला. बराच वेळ झाला तिथून निघता निघता आणि सध्या आपण अनुस्कुरा गावातून थोडंसं पुढे आलेलो आहोत. अनुस्कुरा घाट अजून सुरू झालेला नाही आहे. अशा प्रकारे आपण अनुस्कुरा घाटामध्ये आलेलो आहोत. बरीचशी गर्दी इथे दिसतीये आणि लकीली धुकं खूप ओसरलं आहे म्हणून आपल्याला हे क्लिअर शॉट्स पाहायला मिळत आहेत. थोडंसं धोक्याचं आहे इथे थांबणं, म्हणजे इथे खाली गाड्या लावणं, कारण की दरड कधीही कोसळू शकते. पण सुंदर असा नजारा आणि बरीचशी लोकं इथे थांबून फोटोज वगैरे घेत आहेत.
पाऊस नसल्या कारणाने आपण हे सर्व खूप छान पद्धतीने एक्सप्लोअर करू शकलो. मजा आली इथे थांबूनसुद्धा. थोडासाच वेळ थांबलो पण मजा आली, कारण की पुढे पोचायला जास्त वेळ उशीर व्हायला नको म्हणून थोडा वेळ थांबून लगेच निघालो. पण मस्त. I wish माझ्याकडे ड्रोन असता तर मी ड्रोन इथे फ्लाय केला असता. कोई ना, एक दिन. आपण तिथे होतो, तिथे थांबलेलो आणि तिथून मग हे असं इथपर्यंत आलेलो आहे. तिथे बघू शकता, तिथे धुके खूप छान पद्धतीने जमलं आहे. तर ते असं हिमाचल प्रदेशला गेल्यासारखं तिथं फिलिंग आली ती, थोडंसं बर्फाने आच्छादलेलं डोंगर. मला एका गोष्टीची कायम खंत वाटते की निसर्गाने आपल्याला एवढं काही दिलं आहे, भरभरून दिलं आहे, पण बरीचशी लोकं ना त्याचा आस्वादच घेत नाही. म्हणजे एकतर प्रवासाचा कंटाळा करतात, एकतर अशा असणाऱ्या वातावरणामुळे होणाऱ्या त्रासामुळे त्यांना नको नकोसं वाटतं. पण मला असं वाटतं की काही त्रास सुंदर असतात, अगदी या घाटासारखे. खड्डे विझवण्याचं काम चालू आहे आणि अशा प्रकारे आपला anuskuraghat संपलेला आहे. बाकी आपण बरंच शूट करत आलो, त्यामुळे आपल्याला जो टाईम होता 4 वाजताचा पोहोचायचा तो इथे 7:15 दाखवतोय आणि अजूनही 127 किलोमीटर बाकी आहेत. जवळपास 10-1 किलोमीटर झाले. असाच रस्ता आहे आणि हा कच्चा रस्ता आहे, पण राईड करायला मजा येते आहे, कारण की असे सिनिक व्ह्यूज बघायला मिळत आहेत आणि त्यामधलं हे kokan सुख हे या सफरची मजा द्विगुणित करत आहेत. मला खरंच वाटलं नव्हतं की मान्सूनमध्ये ही राईड करताना एवढी मजा येईल म्हणून. ही जी लोकं आहेत ना, ही इथली लोकं आहेत, म्हणजे कोकणी लोकं आहेत, ही कोकणी मुलं आहेत. आणि बघा त्यांच्यासाठी हे रोजचं आहे, तरी त्यांचा एन्जॉयमेंट सुरू आहे. म्हणजे आपण रोज जे नजारांना बघतो तो नजारासुद्धा रोज रोज एन्जॉय करणं तेवढ्याच शिद्दतने हे खरंच खूप कमी लोकांना जमतं. हे रस्ते कच्चे जरी असले ना, म्हणजे जसं पाठीमागचा होता तसा, तुम्हाला बोर होणार नाही, तुम्हाला त्रास होणार नाही, तुमच्या त्रासाला नष्ट करणारे हे रस्ते आहेत. आणि बघा आता ते तिकडचं ते जे जंगल तुम्हाला दिसतंय, मला नाही वाटत की सूर्याचा प्रकाश फार खाल जमिनीपर्यंत पोहोचत असेल, एवढं ते घनदाट जंगल आहे. आणि हे असंच सांभाळून ठेवलं गेलं पाहिजे असं मला वाटतं. बराच वेळ झाला हा रस्ता काही संपायचं नाव घेत नाहीये. ॲक्च्युली थोडी तहान लागली आहे, थोडी चहा पिण्याची पण इच्छा होती आहे, कारण की सायंकाळ झालेली आहे आणि थोडंसं आता राईड पण बराच वेळ झाला राईड करतोय, तर त्यामुळे चहा पिण्याची इच्छा झालेली आहे.
कुठेतरी चहा भेटला ना की तिथे आता बोलूयात आपण. चला, इथे चहाचं दुकान भेटलेलं आहे, तर चहा वगैरे पिऊन घेऊयात. चहा वगैरे पिऊन झालेला आहे, पण आता प्रॉब्लेम असा झाला आहे की जी रूम आपण बुक केली होती तर त्यांच्या म्हणजे जे कोणी लीडर आहेत ते बोलले की ती रूमच अवेलेबल नाही आहे. सो आता आपल्याला रूम शोधायची आहे आणि माझा चेहरा अगदी डल पडला आहे कारण की काहीच एनर्जी नाही आहे, खूप प्रवासामुळे थकलो आहे. तर मला असं वाटतं की आम्ही रूम वगैरे शोधतो आणि आता आपण डायरेक्ट हॉटेलला भेटूयात. अशा पद्धतीने आपण मालवणला पोहोचलो आहोत. चहा पिऊन वगैरे झाला आणि काहीच पॉवर राहिली नव्हती, खूप लो फील होत होतं आणि त्यामुळे मला व्लॉगची जी एनर्जी असते, वाईब असते, ती मला मिस नव्हती करायची, घालवायची नव्हती. त्यामुळे मी विचार केला की पोचूयात, रूमवर पोचूयात. तर आत्ता मी रूमवर आहे, फ्रेश वगैरे झालो, आता जेवण बाकी आहे, जेवायला जायचं आहे. पण तत्पूर्वी हा व्लॉग एंड करणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे जे काही मला आज तुम्हाला दाखवता आलं, जे काही तुम्हाला पाहता आलं ते आजच्यापुरतं बास आहे. उद्यापासून आपण motovlog आणि एक्सप्लोरिंगचं एक संमिश्र साधणार आहोत. तर पुढचा व्लॉग बघायला विसरू नका. आणि you know the deal, like, comment, share, subscribe. आणि जर तुम्हाला malvan ही जागा आवडली असेल तर तुम्हाला तुमच्या मित्रपरिवारासोबत किंवा कुटुंबासोबत इथे यायचं आहे. तोपर्यंत बाय.